वकील क्षेत्रात 40 वर्ष पूर्ण करणाऱ्या जिल्ह्यातील 13 वकील बांधवांचा धुळे जिल्हा वकील संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे. मुंबई छत्रपती संभाजीनगर येथील प्रमुख न्यायाधीशांच्या उपस्थितीत हिरे भवन येथे कार्यक्रम संपन्न झाला आहे. उपस्थित असलेल्या प्रमुख न्यायाधीशांनी मनोगत व्यक्त करत सखोल असे मार्गदर्शनही केलं आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट RD. Joshi यांनी केले, तर अध्यक्षीय भाषण छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नितीन सूर्यवंशी यांनी केलं आहे. याप्रसंगी मुंबई उच्च न्यायालयाचे सारंग कोतवाल, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नितीन सूर्यवंशी, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश शैलेश ब्रह्मे, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश व धुळ्याचे पालक न्यायाधीश SG. Mahire, Dhule जिल्हा न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश माधुरी आनंद, जिल्हा सहकारी वकील देवेंद्रसिंग तंवर, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट RD. Joshi, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, ॲडव्होकेट दिनेश गायकवाड, ॲडव्होकेट पुरुषोत्तम महाजन, ॲडव्होकेट प्रभावती माळी यांच्यासह जिल्ह्यातील वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.